नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून मोठे चक्रीवादळ तयार होण्याचे हवामान खात्याकडून सांगण्यात आले. दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पावसाचे पोषक वातावरण असून पुढील काही दिवसात जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता आहे. पश्चिम बंगाल, उत्तर ओडिशा या राज्याच्या किनारपट्टीवर सव्वीस आणि सत्तावीस मे हे चक्रीवादळ दाखल होण्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. यावेळी वाऱ्यासह चाळीस ते पन्नास मीटर प्रति दरम्यान राहणार असून बंगालच्या उपसागरावर वाऱ्यासह सत्तर प्रति तास राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील या हंगामातील हे पहिले चक्रीवादळ असून रविवारपर्यंत बंगला बांगलादेश आणि लगतच्या बंगालच्या उप किनारपट्टीवर पोहोचेल. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश मोठा हवामानात बदल जाणवेल. महाराष्ट्राला याचा फारसा प्रभाव जाणवणार नसून येत्या महाराष्ट्राला कोणतेही अलर्ट देण्यात आला नाही. दोन ते तीन दिवसात अवकाळी पावसाचा अंदाज महाराष्ट्रात देण्यात आला असून काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवर नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.